मोत्या आत्ताच दूध पिलाय त्याच्यामुळे शांत आहे, तो ओरडत नाही, नाहीतर तो लय ओरडला असता जवळ आलं की. गंगाला रात्री धार काढल्यावर घास टाकला होता, तो उरलेला ह्यांना टाकलाय. ती लय नाटकं करीत, त्यांनी खाऊन घेतलाय, त्याच्यापुढे तसाच होता. मग सकाळी उठून वासरांना टाकला. तिची जितकी काळजी घ्यायची तितकी नाटकं करते ती. ह्याच्यात कुट्टी पण शिल्लक आहे तिची. तिला हा सेंधव मिठाचा खडा टाकला होता ह्याच्यात. ह्या पिल्ल्याला उशीर झाला धार काढायला, भूक लागली आहे पिल्ल्याला. ह्याच्या जवळ आलं की आली इकडं ओढ घ्यायला. कशी इकडं कास करते बरं का, तिला वाटतं वासरू जवळ आहे थोडंसं, वासरास तोंड पुरलं तर पेल वासरू. तर गंगाचं दूध काढायचंय तर आधी वासराला पाजून घेतो. पड रे इकडे, पड चल इकडे. आता कळलं त्याला, इकडून इकडून. <laughs> पण गाय बरोबर हटते आता. ए पलीकडे हो, अरे इकडून तरी ये ना, माग हो. हा पी आता इकडे इकडे रे बाबा. आता आज तिसरा दिवस आहे त्याचा, प्यायला तर शिकलं ते. तिसरा का चौथा इकडे, चौथा वाटतंय. मी एक जर्सी गाय होती ना बुरकुंडी, तर तिचं दूध काढलं. आणि गंगाचं नाही, गंगाचं मी गेल्या वर्षी काढत होतो, ती थोडं थोडं दूध देत होते तेव्हा, म्हणजे एका टायमाला दोन लिटर दूध द्यायची, त्यावेळेस मी काढायचो तिचं दूध. आता भैयाच काढेल दूध, भैया किंवा पप्पा. आपण मी काल म्हणलं होतं की वासराला आपण सारखं गाय पैसे नाही ठेवत लहानपणी गंगाहाट, कारण पहिले एक दोन दिवस ठेवलं होतं ते गायपाशी त्याला, नंतर नाही ठेवत, कारण त्याला पूर्ण दूध सरत नाही आणि ते त्याने कासा तोंड आलं की गाय पाण होते, तर त्याला दूध पूर्ण दूध पेणं होत नाही, तर ते मग ते कासात खाली उतरून राहतं दूध. गाय चाटते.
रात्री वैरण आणलेली यांना कुट्टी करून ठेवली होती रात्रीच, तर यांना सकाळी टाकली. तर सगळे बसलेत कुट्टी खाऊन. तिकडे चिमण्या बसलाय सर्जा, इकडं ही बसली, सगळ्या उभ्यात, कोणी खात नाही. वृंदा बसलेली. परत ह्या जरशा चारी पण बसले होते, आता मी इथं आल्यामुळे उठल्यात, पण गावाने शिल्लक आहे, पोट भरले सगळ्यांचे. तर यांचं लवकर टाकलं त्याच्यामुळे लवकर खाऊन झालं. आता वृंदा माझा आवाज ऐकून उठते. तर आता वाजले सव्वा दहा, तर मी यांना पाणी पाजून घेतो. आता पाणी पाजून यांच्या बाहेरच्या जाग्या बांधतो. यांना पण कसं ना की इथं असले ना सारख्या की शेड्यूल एकदम डल होतं यांचा, फक्त खायचं आणि बसायचं, खायचं बसायचं. आणि तिकडं थोडंसं गोल गोल फिरता येतं झाडाला बांधल्यावर. गाय पाणी पाजायला सुरुवात केली. शुभश्री माडी तर पाणी पाजून बांधल्या, तिकडं गंगाला पण पाणी पाजले. तर हे दोन बांधायच्या, परत ह्यांची वासरं आणायची, मग बैल, मग शेवटला जरशा गाया. तोपर्यंत भैया येईलच किंवा पप्पा पाणी पाजू लागतील मला. हौदा सकाळीच भरलेला आहे, मधमाशांना आता पाणी पिता येत असेल पलीकडल्या साईडने. आणले आहे छोट्या पाण्यावरती. ए राणी, इकडं पाणी पिणं, तुला पाणी प्यायला आणले बाई. सकाळी गाय पाणी पाजल्यानंतर गाय पाणी पाजल्यापासून मग थोडीशी अद्रक राहिली होती काटवात, ती आणली. आणि त्याच्यानंतर मग अद्रक धुत होतं, तर चार वाजेपर्यंत अद्रकच धुत होतं. तर इकडं अद्रक धुतली आणि तिकडं पण ठेवली घरासमोर. आणि चार वाजले तर गायांना खायला ठेवलंय. पण तिकडं जे वासरं होते ना ते चार त्यांना संध्याकाळी ठेवायचे, त्यांना तिकडंच ठेवलंय. इथून अद्रक, इथं अद्रक आहे रस्त्यात त्याच्यामुळं, आणि तिकडं पण समोर अद्रक आहे त्याच्यामुळे ते वासरं नंतर आणायचे अद्रक भरल्यानंतर. बाकी इथले दोन होते तर ते पण पिल्ले साईडला बांधलेत, एक गंगाच्या पलीकडे बांधले आणि एकाला तिकडं बांधले. तर अद्रक धुतली आहे, तर धुवून ती आता वाळायसाठी ठेवली. अशी ओली जर भरली जास्त वेळ राहिली तर खराब होण्याची शक्यता असते त्याच्यामुळं, आणि फ्रेश दिसते वाळल्यानंतर, त्याच्यामुळे थोडी सुकायला ठेवली. परत इकडं घरासमोर पण ठेवली. ही अगोदर ठेवली होती त्यावेळेस ऊन होतं इथं, तर ही पूर्ण सुकली. आणि चार वाजले तर ह्यांना खायला आणून ठेवले. तर मी सकाळीच कुट्टी केलेली होती, सकाळची उरलेली कुट्टी ठेव टाकली यांना कडव्याची. ऊस थोड्या वेळाने आणता येईल, पण कडव्याची कुट्टी उरली होती रात्री. मी गडबड जास्त मला समजलं नाही, जास्तच कडवा भरला मी बैलगाडीत रात्री, त्याच्यामुळे मग कुट्टी उरलेली ह्यांना ठेवली. आणि ऊस आणला नाही आज, कारण की आम्ही सगळेच अद्रक धुत होतो ना, त्याच्यामुळे ऊस नाही आणला. आता थोड्या वेळाने आणायचा ऊस.
ऊस संध्याकाळी आणून ते वासरांना टा कुट्टी टाकायची. ह्या मोठ्या गायांना आणलं कारण वृंदा ह्याच्यातली दूध देते ना, तर मग तिला खायला लागेल, त्याच्यामुळे मग ह्या दोघी आणल्या. मग बाकीच्या अद्रक भरल्यानंतर आणायच्या. तर आणि अद्रक आता पाच वाजता भरायची, तर गाडी आल्यानंतर मग पप्पा घेऊन जातील अद्रक नांदेडला. चला आता जेवायला तर लय उशीर झालाय, आता मी जेवण करणार आहे. परत जेवण केल्यावर अद्रक भरायची कट्ट्यात. आई पप्पा भरतायत अद्रक, पण मी तर आलो रोजचे कामं करायला, कारण की जनावरांना तर रोजच खायला लागतं. मग ते रेग्युलरचे काम आधी करायचे, मग जे एक्स्ट्राचे काम आहेत ते नंतर. म्हणजे थोडाफार इकडं तिकडं बदल होतो. जसं की आज ऊस न्यायला उशीर झालाय, पण ऊस तर आणावंच लागतो रोज जनावरांना. त्याच्यामुळे मी आलोय आपलं रेग्युलरचं काम करायला ऊस न्यायला. भैयानं ऊस तोडून ठेवलाच होता, तर एवढं ऊस घेऊन जातो मी घरी. मग घरी गेल्यानंतर खायला वगैरे टाकायचं, वेळ भेटला तर अद्रक भरायची, नाही तर आपले रेग्युलरचे कामं मग आई पप्पा करतीलच त्यांची कामं. आणि तुम्हाला सांगतो, हे जे आहे ना ऊस, तर ह्याला डोळा म्हणतात. जिथं माझं बोट लागले तिथं डोळा म्हणतात. आणि ह्या दोन परत अल्टरनेट डोळे असतात ह्या ऊसाला ना. इथं डोळा, अरे थांब ना, हे बघा इथं डोळा इकडल्या साईड राईट साईडला, इकडं लेफ्ट साईडला आहे, परत इकडं राईट साईडला डोळा आहे, परत इकडं लेफ्ट साईडला डोळा डोळा आहे. म्हणजे इथला खुडून गेलाय, पण परत इकडं राईट साईडला डोळा आहे बघा. मग परत इकडं लेफ्ट साईडचा पण खुडला आहे एका बाजूचा. तर आणि ह्या दोन डोळ्यांच्या मध्ये पेर म्हणतात, जिथं डोळा लागला तिथं कांड म्हणतात. म्हणजे ह्या आहे ना स्पॉटेड स्पॉटेड एरिया, तर याला कांड, परत इकडं स्पॉटेड स्पॉटेड एरिया कांड. तर ह्या दोन्ही कांड्याच्या मधल्या एरियाला पेरा म्हणतात, ऊसाचा पेरा. आणि हा डोळा ऊसाचा, आणि ऊसाचा बुडका इकडं आणि शेंडा तिकडं हिरव्या साईडला शेंडा. तर ऊस भरला बैलगाडीत एवढा, तर बस होईल एवढाच. आता जातो मी घरी ऊस घेऊन. आपण आणखीन कडबा गोळा केला नाही, आपल्या शेजारने कडबा गोळा पण केला आणि चालवला पण पॅक करून. आपलं पण दोन चार दिवसांनी का अद्रक झाल्यानंतर सुरू करायचा गोळा करायला. इकडं अद्रक भरून ठेवली, पॅक करून ठेवली. असे ह्याला एका गोणीला कट्टा म्हणतात, कट्ट्याला. आणि इकडे चालू आहे भरायचे. आय मधमाशी इथं पाईपला जॉईंट आहे ना, तर इथं पण येतात. ज्या मोठ्या त्या आग्या मोहाच्या, आणि ज्या छोट्या मधमाशा आहेत त्या आपल्या नॉर्मल मधमाशा. आग्या मोहाचे कसे मोठाले माशात. तर आज हौदातलं पाणी एकदम खाली गेले. अद्रक धुवायला पाणी वापरलं ना, आणि अद्रक पण आज जास्त होती, त्याच्यामुळं हौद खाली गेलाय. जो मोठा बोर आहे त्याचा पण पाईप आपण हौदात सोडला होता आज.
आणि त्याच्यामुळे इथं आज माशांना प्यायला पाणी नाही, त्याच्यामुळे मोठे मासे इथं बसत नाहीत. मोठ्या माशांची सोंड मोठी असेल त्याच्यामुळे मोठ्या माशांना इथं नाही. पण माझा हात गेले नाही, इथे छोट्या माशा आहेत त्या नॉर्मल मावळाच्या, तर त्यांच्या सोंड्याला पाणी येत असेल, छोटं छोटं पाणी. त्या आणि खाली पण बसले आहेत इकडं खाली लाईनवर. इथं हौदावरती मोटर बसवली होती छोटी, आद्रकीवर पाणी शिंपडण्यासाठी. गाया पाणी आणल्यात, आता सात वाजलेत, फारच उशीर झाला आज गायांना पाण्याला. पण अद्रक भरायची होती ना, त्याच्यामुळे शुभश्री पाठीमागे. हौदात पण पाणी नाही, पाणी लय खाली गेले. अद्रक परत गाडीमध्ये भरली, भरून दिली. आत्ताच भरायची झाली, थोडा वेळ झालं, त्याच्यामुळे आज जनावरांना लय उशीर झालाय. पाणी पण खाली गेले, थोड्या वेळानं बोर चालू करून भरतो. कधी कधी असं होतं, जर अर्जंटचे काम असले ना तर मग होतो उशीर जनावरांना पण, शेड्यूल बिघडतं थोडं जनावरांचं. काय आपला मोकळा गोठा नाही ना, त्याच्यामुळं थोडं इकडं तिकडं होतंच. परत मग ज्या गाडीत आपण अद्रक भरली त्याच्यात थोडीच अद्रक भरली, मग त्या गाडीवाल्याला दुसरा माल पण भरायचा होता, मग त्याच्यामुळे त्याला पटकन भरून दिला. आणि पप्पा अद्रकसोबत गेलेत, मग माल भरून निघतीलच ते नांदेडला.